नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 6 फेब्रुवारी 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3201 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 2750 रुपये. तर पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत 2850 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2850 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 8500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,352 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9788 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9251 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,441 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,192 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 4601 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 6121 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5871 रुपये. तर पुढील पीक आहे सूर्यफूल. कमीत कमी दर आहेत 3601 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 3601 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 3601 रुपया. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4480 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4680 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4603 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.